श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, बरेचसे भक्त असे असतात की जे स्वामी भक्त तर आहेत, ते स्वामी सेवा सुद्धा करतात, अगदी श्रद्धेने करतात, मनाने करतात, मनापासून करतात, पण त्यांना स्वामी सेवेचा अनुभव येत नाही. मग असं तुमच्यासोबतही घडत आहे का? जर असं तुमच्यासोबतही घडत असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि त्याचं कारण जाणून घ्या. तुम्ही सुद्धा ही एक चूक करत असाल तर आजपासूनच तुम्ही ही चूक सुधारा आणि तुम्ही एक सेवा करायची आहे. ही सेवा जर केली तर तुम्हाला महाराज प्रसन्नही होतील, तुमच्यावर तुमच्या कुटुंबावरती स्वामींचा कृपाआशीर्वादही राहील. तर काय चूक होती हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हॅलो, मी प्रियंका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आपण काय करतो की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, त्यांना स्नान घालतो, त्यांचा अभिषेक करत असतो, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसतो, त्यांची विधिवत पद्धतीने आपण पूजा करतो, त्यांची नित्यसेवा सुद्धा आपण करतो, पारायण करतो, कधी काही उपाय करतो, सर्व काही करतो, पण तरी सुद्धा आपल्याला अनुभव येत नाही. मग अशा वेळी तुम्ही म्हणता की महाराजांची सर्व सेवा करून, पारायण करून, उपाय करून जर मला महाराजांनी काही अनुभवच दिला नाही तर मग सेवा करण्यामध्ये काय उपयोग आहे असं आपल्याला वाटतं. आपल्याला असं वाटतं की काही काही लोक तर सेवा सुद्धा करत नाही, फक्त नामस्मरण करतात किंवा फक्त मुखात स्वामींचं नाव घेतात तरी सुद्धा त्यांना स्वामी प्रसन्न होतात. असं का होतं? तर बघा, स्वामी समर्थ महाराजांनी साक्षात सांगितलेलं आहे, स्वतः त्यांनी असं सांगितलेलं आहे, तुम्ही माझी किती पण सेवा करा, पण तुम्ही जर तुमच्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या कुळदेवीला विसरलात तर माझी सेवा करून तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही. स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे, माझ्या सेवेसोबत तुम्हाला तुमच्या कुळदेवीला विसरायचं नाही. कुळदेवी म्हणजे, म्हणजे काय, तर आपल्या कुळाचं संरक्षण करणारी जी देवी असते तिला कुळदेवी म्हणतात. काहींची ती कुळदेवी असते, काहींची कुळदेवता असते. जसं की तुळजापूरची तुळजाभवानी, रेणुका माता, सप्तशृंगी देवी, ज्योतिबा देव, खंडे खंडेराया अशा प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. रेणुका माता, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कुळदेवी आणि कुळदेवता असतात. सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला कुळदेवी काय, कुळदेवी आपल्या कुळाची कोणती आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला अजून हेच माहीत नाही की तुमच्या कुळाची कुळदेवी कोण आहे तर तुम्ही जवळपासच्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन घेऊ शकता. तिथे तुम्ही विचारू शकता की तुमची कुळदेवी कोणती आहे. आणि स्वामी सेवेबद्दल, स्वामी सेवेबरोबर तुम्हाला कुळदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. आता तुम्ही काय सेवा करू शकता, तर तुम्ही काय करा, दररोज सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कुळदेवीचा टाक किंवा मूर्ती असतो. म्हणजे जसं की आता माझी कुळदेवता आई जगदंबा आहे, तर आई जगदंबेची मूर्ती सुद्धा माझ्या घरामध्ये आहे आणि टाक सुद्धा आहे. तर मग तुम्ही टाक असेल, मूर्ती असेल, त्यांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. दररोज त्यांना स्नान घालायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे.
तुम्ही जास्ती काही नाही, पण दररोजच्या दररोज तुम्हाला तुमच्या कुळदेवीचा एक माळ का होईना पण जप करायचा आहे. आता जसं की आमची कुळदेवता आई तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तर तुम्ही काहीही म्हणू शकता. म्हणजे जसं की ओम श्री तुळजाभवानी देवे नमः या मंत्राचा दररोज एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करू शकता. किंवा अगदी सोप्या पद्धतीने जर करायचं म्हटलं तर जय आई जगदंबे, जय आई जगदंबे, जय आई जगदंबे असं केलं तरी सुद्धा चालणार आहे. मग तुमची जी कुळदेवी आहे त्या कुळदेवीचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला एक माळ करायचा आहे. आता तुम्हाला तुमची कुळदेवी तर माहिती आहे पण मंत्र माहीत नाही, तर तुम्ही कुठल्याही देवी कुठलीही देवी जरी तुमची कुळदेवी असेल आणि तुम्हाला त्या देवीचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. मंत्र स्क्रीनवरती फ्लॅश होतील. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जरी जप केला तरी सुद्धा त्यामुळे आपली देवीची सेवा घडली जाते. याबरोबर तुमच्याकडे जर दुर्गा सप्तशती हे पुस्तक असेल तर याचे दररोजचे दोन दोन अध्याय पठण करायचे आहे. जसं आपण स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय पठण करतो, म्हणजे ही आपल्या आई जगदंबेची म्हणा किंवा आपल्या कुळदेवीची दररोजची सेवा होते. किती सोपं आहे, फक्त एक माळ जप करायचा, दुर्गा सप्तशती असेल तर त्याचे दररोजचे दोन दोन अध्याय पठण करायचे आणि आई जगदंबेची आरती करायची. आता आरती कोणती करायची तर तुम्ही कुठलीही आरती करू शकता. दुर्गे दुर्घट भारी ही जी आरती आहे अगदी दोन कडव्यांची आरती आहे, खूप सोपी आरती आहे. ही आरती तुम्ही दररोजच्या दररोज म्हणू शकता आणि देवीला प्रसन्न करू शकता. बघा, आपल्या कुळाची कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. ते आपल्या कुटुंबावर येणारं जे संकट आहे ते आपल्यावर येऊ देत नाही आणि आलंच तर त्याची झळ आपल्याला बसू देत नाही. आपल्या प्रत्येक कामामध्ये जर विलंब होत असेल ना तर आपल्या कुळदेवीमुळे होत असतो, कारण आपल्याकडून कुळदेवीची सेवा घडत नसते. कुळदेवी जर आपल्या कुळाचं संरक्षण करते, आपल्याला आपल्या प्रत्येक इच्छापूर्तीसाठी ती मदत करते, आपल्या सर्व संकटांपासून ती आपल्याला आपलं रक्षण करते, तर त्या कुळदेवीची सेवा सुद्धा आपल्याकडून घडायला हवी. स्वामी म्हणतात की तुम्ही माझी कितीही सेवा करा, पण जर तुम्ही कुळदेवीची सेवा केली नाही तर माझ्या सेवा करण्याला काहीही अर्थ नाही, मग तुम्हाला माझी सुद्धा अनुभूती येणार नाही, असं स्वामींनी साक्षात सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुळदेवीला विसरू नका आणि स्वामींच्या सेवेसोबत कुळदेवीची सेवा सुद्धा नक्की करा. खूप वेळ लागणार नाही, एक माळ जप करायचा, आरती करायची आणि दोन दुर्गा सप्तशतीचे अध्याय वाचायचे. दुर्गा सप्तशती आहे, देवी महात्म्य आहे, दुर्गा सप्तशती सारखंच देवी महात्म्य हे सुद्धा पुस्तक आहे आणि दोन्ही पण सेम आहेत, फक्त प्रकाशन वेगळे आहेत. त्यामुळे तुम्ही दोन्हीतली म्हणजे कोणतंही तुम्हाला जे भेटेल त्याच्यातील दररोजचे दोन दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही कुळदेवीची सेवा करा, कुळदेवी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही म्हणाल की आरती नक्की कोणती म्हणायची, तर या ठिकाणी मी तुम्हाला आरती म्हणून दाखवते. तुम्ही ही आरती दररोजच्या दररोज मोबाईलवरती लावली आणि श्रवण केली तरी सुद्धा चालणार आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, तारक संजीवनी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझे ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे निज सिलवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अशा प्रकारे तुम्हाला आरती म्हणायची आहे किंवा तुम्ही अगदी माझा हा व्हिडिओ लावलात आणि श्रवण केली तरीसुद्धा चालणार आहे. तर एवढं नेहमी लक्षात ठेवा की आपल्या स्वामी सेवेसोबत आपल्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या कुळदेवी असेल, कुळदेवता असेल, यांना कधीही विसरायचं नाही आणि त्यांची सेवा करायची आहे. तुमची अगदी नामस्मरणची सेवासुद्धा आई मानून घेते आणि तुमचं एका लेकराप्रमाणे ती रक्षण करते. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये तुमच्या कुळदेवीचं नाम नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.